पोलादपूर तालुका जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजल्यापासूनच राजकीय हालचालींना वेग आला आहे. शनिवार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलादपूर तालुक्यात मोठ्या राजकीय हालचाली पाहायला मिळाल्या. राष्ट्रवादीचे शैलेश सलागरे यांनी कापडे येथे मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. तर संध्याकाळी झालेल्या माणगाव कुणबी भवन येथील कार्यक्रमात शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख अनिल मालुसरे, समाजसेवक दीपक उतेकर यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ हाती घेतले. अनिल मालुसरे यांच्या प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पोलादपूर तालुक्यामध्ये ताकद मिळणार असून पंचायत समिती निवडणूकमध्ये कापडे बुद्रुक पंचायत समिती गणातून अनिल मालुसरे इच्छुक असल्याची देखील जोरदार चर्चा सुरू आहे. यासोबतच समाजसेवक दीपक उतेकर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीचे घड्याळ घेतलं. यावेळी बोलताना अनिल मालुसरे यांनी मी माझ्या वडिलांच्या मूळ पक्षात परत आल्याचे समाधान व्यक्त करत आगामी काळात पोलादपूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उभारी देण्याचं काम करू असा विश्वास व्यक्त केला. यासोबतच ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है असं म्हणत विरोधकांना इशारा दिला. खासदार सुनील तटकरे यांनी आज कुणबी भवनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आनंदाची दिवाळी साजरी करत आहे, ही परिवर्तनाची पहाट आहे आणि उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मी स्वतः आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्यासोबत ठामपणे उभा आहे असा विश्वास प्रवेशकर्त्यांसमोर व्यक्त केला. तसंच येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्या मतदारसंघात घड्याळाचा आवाज जोरदार घुमला पाहिजे, यासाठी एकदलानं काम करून पक्षाची ताकद आणखीन बळकट करूया असं आवाहन देखील यावेळी केलं.